ड्रोनने टिपले कैलास पर्वताचे विलोभनीय दृश्य, तुम्हीही पाहून व्हाल आश्चर्यचकित. कैलास पर्वतावर भगवान शंकराचा वास होता आणि आहे असे पुराणात आढळून येते. हिमालयातील एक पवित्र पर्वत म्हणून देखील कैलास पर्वताची ओळख आहे. हिंदू, बौद्ध, जैन आणि बौद्ध धर्माचे लोक त्याला अत्यंत पवित्र मानतात. कैलास पर्वतावरून सिंधू, ब्रह्मपुत्रा, सतलज आणि घाघरा या नद्यांचे उगमस्थान आहे. कैलास पर्वतावर चढाई करण्यास बंदी आहे, कारण इथे एक अलौकिक शक्ती आहे ज्यामुळे चढाई करता येत नाही अशी मान्यता आहे. अशातच कैलास पर्वताला एक ड्रोनने कॅप्चर करणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर ट्रेंड करत आहे. यात पर्वतावरील सुंदर आणि अद्भुत दृश्य दिसून आले, जे आजवर कुणीही पाहिले नसेल. व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही पाहू शकता, यात तुम्हाला एक व्यक्ती कैलास पर्वतापासून खूप दूर उभी असलेली दिसेल. कैलास पर्वत बर्फाच्या चादरीने झाकलेला आहे. यानंतर तो व्यक्ती हवेत आपला ड्रोन उडवतो, जो गोळीच्या वेगाने पर्वताकडे जाऊ लागतो. फ्रेमच्या सुरुवातीलाच हे दृश्य आश्चर्यकारक आणि सुंदर दृश्यांनी भरलेले दिसून येते. यामध्ये तुम्हाला दिसेल की कधी कधी ड्रोन वेग वाढवतो तर कधी कधी हळू चालतो, पण शेवटी ड्रोन पर्वताच्या जवळ पोहोचताच एक मनमोहक आणि शांत दृश्य दिसू लागते, जे सर्वांनाच खुश करते. यामध्ये तुम्हाला दिसेल की भगवान शिवाच्या पर्वतावर सर्वत्र फक्त बर्फ दिसतो. ड्रोन अखेर पर्वताच्या सर्वात उंच शिखरावर पोहोचतो, जिथून संपूर्ण जगाची भूमी दिसल्यासारखे वाटते. फ्रेममध्ये हे इतके अद्भुत दृश्य आहे की तुम्हाला ते पुन्हा पुन्हा पाहावेसे वाटेल. कैलास पर्वताशी संबंधित हा व्हिडिओ सोशल मीडियाच्या वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर आता चांगलाच व्हायरल होत आहे. लोक व्हिडिओला वेगाने शेअर करत या व्हिडिओची मनसोक्त मजा लुटत आहेत.